शेवट आपल्या गणपती बाप्पा आपल्या गावात आगमन झालं. तर पब्लिक, मी पण कपडे बिपडे बदलून खाली आलो. पेपर ब्लास्टर आला होता, हलगी ग्रुप आला होता आणि आपला लाडका फोटोग्राफर पजा पण आला होता. हलगी ग्रुपने आपला कार्यक्रम लगेच सुरू केला आणि इकडे पप्पाने पण लगेच नाचायला सुरुवात केली. फटाकडं लावलं आणि आपला फुलवडीचा राजा म्हणजे आपला गणपती बाप्पा आपल्या गावात आगमन झालं बरं का. पेपर ब्लास्टरवरनी सगळीकडे दणकाच उडवून दिला आणि आपल्या कार्यकर्त्यांनी पण लगेच नाचायला सुरुवात केली. आपल्या डॉलची पण लगेच एंट्री झाली बरं का. डॉल आल्या तसं सगळ्या पोरांमध्ये जोशच आला. ह्या डॉलचं नाव मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कळवायचे बरं का. आणि ह्या डॉलच्या आत आपलंच कार्यकर्ते आहेत. तुम्हाला जर ह्या कार्यकर्त्यांना बघायचं असेल तर ह्या व्हिडिओला 10,000 व्ह्यूज आणि 1000 लाईक कंप्लीट करून टाका. वाजवत गाजवत आणि स्वतः मी नाचत नाचत आम्ही वरती चाललेलो. आमच्या गावातल्या मुलींनी पण आपल्या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग दाखवला होता आणि आपल्या अध्यक्षाचा आनंद गगनात मावेना असं झाला होता, कारण नियोजन मोठं केलं होतं. ग्रुपचा कार्यक्रम बघून असं वाटत होतं की पैसे फिटलं. तुम्हाला काहीतरी फनी क्लिप्स दाखवत होता. आमचा कार्यक्रम इतका जोरात चालला का नाही की सगळ्यांच्या नजरा आमच्यावर टिकून होत्या. आत्ताच मला फॉलो करून टाका, कारण तुम्हाला मी 10 दिवसाचे आमचे असे 10 नवीन पराक्रम दाखवत राहणार आहे. गणपती बाप्पा शेवट आपल्या मंदिरापाशी पोचले. आजचा ब्लॉग इथे एंड करतो. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब आणि फॉलो करून टाका.